न्यूज लढणार चॅनल कष्टकरी शेतमजूर समाज ग्रामीण भागाचा महत्वाचा कणा चेअरमन माधवराव खाडगे महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेचा मेळावा संपन्न ग्रामीण भागातील कष्टकरी व शेतमजूर समाज प्रामाणिकपणे कष्ट करून आपल्या संसाराचा गाडा चालवत असतात या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून सुरेश साजने यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे कष्टकरी शेतमजूर हाच ग्रामीण भागाचा महत्वाचा कणा असल्याचे प्रतिपादन श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाडगे यांनी केले तेरवाड येथे ते महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेचा जिल्हास्तरीय मेळावा संपन्न झाला त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री घाडगे बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर होते पुढे बोलताना घाडगे म्हणाले घरातील चांगल्या संस्कारातूनच संस्कारक्षम पिढी घडवू शकते त्यासाठी कुटुंबातील ज्येष्ठांचा पुढाकार आहे जीवनामध्ये पैसा हे जीवन जगण्याचे साधन असून ते अंतिम साध्य नाही त्यामुळे प्रत्येकाने आनंदी व समाधानी जीवन जगले पाहिजे पश्चिम महाराष्ट्र राज्य शेतमजूर व कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष सुरेश सासने म्हणाले संजय गांधी श्रावणबाळ वृद्धापकाळ योजनेचे पेन्शन पंधराशे रुपये वरून पंचवीसशे रुपये करण्याचा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने केला आहे पेन्शन वाढीच्या या महत्त्वाच्या लढ्यामध्ये राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव खाडगे यांची महत्त्वाची भूमिका राहिली भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कष्टकरी शेतमजूर यांच्यासाठी अनेक समाज उपयोगी योजना राबवून त्यांना आधार देण्याची कामे केली आहेत यावेळी कार्यक्रमाला गुरुदत्त शुगसचे संचालक शिवाजीराव माने देशमुख शिवाजी सांगले विश्वास बालीघाटे पॅथर आर्मीचे संस्थापक संतोष आठवले शोभाताई पांदरे यांच्यासह कष्टकरी शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा